नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. एक कौटुंबिक कथा या मालिकेत दाखवण्यात आली आहे. लक्ष्मी निवास आणि त्यांच्या मुली भावना, जान्हवी तसेच वीणा, हरीश आणि जयंत ही पात्रे मालिकेतली रसिकांची लाडकी ठरली आहेत. या मालिकेत विकृत जयंतचं पात्र अभिनेता मेघन जाधवनं साकारलं आहे. सध्या हा अभिनेता चांगला चर्चेत आला आहे. लवकरच मेघन लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली. दरम्यान मेघन जाधवनं त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून खास पोस्ट शेअर केली. सध्या अभिनेत्याच्या घरी लगीनघाईला सुरुवात झाल्याची माहिती मिळते. मेघन जाधव सध्या मराठी मालिकांमधील लोकप्रिय अभिनेत्री अनुष्काला डेट करत आहे. मेघनने तिच्यासोबतचे बरेच फोटो त्याच्या इन्स्टा अकाउंटवरून शेअर केले. त्याद्वारे अभिनेत्याने तिच्यावरचं प्रेमही व्यक्त केलं आहे. ते फोटो आणि व्हिडिओ पाहून ही गोड जोडी एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडल्याचं लक्षात येते. दरम्यान या जोडीवर कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. अनुष्काच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिने आई मायेचं कवच, रंग माझा वेगळा यांसारख्या मालिकेंमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. सध्या ती लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत काम करताना दिसते. तर मेघन जाधव लक्ष्मी निवास मालिकेमध्ये जयंत नावाची भूमिका साकारतोय. या दोघांनी रंग माझा वेगळा मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं. त्यांनी एकत्र मिळून फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला होता. दरम्यान रंग माझा वेगळा मालिकेदरम्यान त्यांचे सूर जुळले असंही म्हटलं जाते.